मंगळवारी सायंकाळी 10 तारखेला एका व्यक्तीनं राज्यघटनेच्या प्रतिकृतीला सुरक्षित ठेवण्यासाठी लावण्यात आलेली काच फोडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. परभणीच्या अनेक भागात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणातील आरोपी व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. या विटंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलक रस्त्यावर उतरले होते, त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि तेथील अटक सत्र त्वरित थांबवावे, अशा आशयाचे निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या प्रकरणातील जो आरोपी सापडलेला आहे तो बागायती शेतकरी आणि सुशिक्षित आहे, तरी सुद्धा त्याच्या पाठीमागील शक्तीला लपवण्यासाठी पोलीस खात्याने त्या आरोपीला माथे फिरू आणि मनोरुग्ण संबोधून सर्व तपास गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे. या विटंबने पाठीमागची खरी माहिती उघड करण्यासाठी या आरोपीवर रिमांड काढून त्याच्याकडून खरी माहिती काढून हस्तगत करून संबंधितांवर त्वरित कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
संविधानचे म्हणजे विटंबना केली गेलेली आहे, ती एका विकृत माणसाने केली असं यांनी उठवलेलं आहे. पण ते विकृत माणसाने केली नसून त्याच्या मागं कोणतरी षडयंत्र रचलेलं आहे. कारण संविधान हे बदलायचं हे त्यांचं षडयंत्र आहे आणि लोकशाही ही कमकुवत करून लोकशाही नष्ट करायचा त्यांचा विचार आहे. याच्या मागं काहीतरी षडयंत्र असणार आहे. 10 तारखेला जी परभणीत घटना घडली, प्रतिकृती संविधानची ठेवलेली होती, त्याची विटंबना केली केली, त्याच्यामुळं सर्वच समाजातील लोक तिथं जमले आणि ही विटंबना केली, त्याबद्दल निषेध व्यक्त केला. आणि आम्ही इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत आणि आता आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमिला तुपलम, शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट कमरुनिस्सा बागवान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नसरीन शेख, मेजर साबळे, नागेश गायकवाड, के. एम. कांबळे, भारत क्षीरसागर, सलीमभाई मुल्ला, इब्राहिम शेख, रफिक शेख, कल्लप्पा बनसोडे, मुमताज शेख, मुमताज तांबोळी, ज्योती गायकवाड, विजयालक्ष्मी झाकणे, राजश्री साबळे, सचिन साबळे, गणेश चंदनशिवे, पप्पू गायकवाड, विक्रम वाघमारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.